10 दिवसात मनोभावाने पूजा अर्चना केल्यावर लाडक्या बाप्पाला मंगळवारी अनंत चतुर्दशीला निरोप देण्यात आला. शहरातील 1.5 लाखांवर घरगुती व 532 सार्वजनिक गणेश मंडळात गणरायाची स्थापना करण्यात आली होती. मंगळवारी शहरातील सर्वाधिक 176 सार्वजनिक मंडळात विराजित श्री गणेशाला निरोप देण्यात आला. तर 16 सप्टेंबर रोजी शहरातील 15 सार्वजनिक मंडळातील बाप्पाला निरोप देण्यात आला आहे. शहरातील छत्री तलाव, वडाळी, प्रथमेश व कोंडेश्वर तलावासह अनेक अनेक ठिकाणी बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन होणार आहे. याशिवाय घरगुती गणपतींच्या विसर्जनासाठी महानगरपालिकेतर्फे टँक ठेवण्यात आले आहे. कृत्रिम तलावाची निर्मिती देखील करण्यात आली आहे. गणेश विसर्जनावर सुमारे 1400 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची नजर राहणार आहे. तर छत्री तलाव येथील येणाऱ्या वाहन चालकांसाठी दस्तूरनगरकडून येणाऱ्या मार्गावर एक्सप्रेस हायवेवरील उड्डाणपुलाच्या अलीकडे श्रीराम मंदिराच्या मागील खुल्या मैदानात छत्री तलाव एक्सप्रेस हायवे उड्डाणपुलाकडील दोन्ही बाजू व तलावासमोरील बाजू तसेच गोयंका लॉनमध्ये मालू लेआउट येथील खाली जागा व छत्री तलावालगत भानखेडकडे जाणाऱ्या रस्त्यालगत खुल्या जागेत पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. यंदा राजापेठ ठाण्याच्या हद्दीत 67 कोतवाली, 29 खोलापुरी गेट, 59 भातकुली, 22 गाडगेनगर, 100 नागपुरी गेट, 14 वलगाव, 48 फैजरपुरा, 64 बडनेरा, 69 नांदगाव पेठ ठाण्याच्या हद्दीत 60 अशा एकूण 532 सार्वजनिक मंडळात गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली होती. मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी 176, 18 सप्टेंबर रोजी 148 व 19 सप्टेंबर रोजी 117 व 20 सप्टेंबर रोजी 62 व 21 सप्टेंबर रोजी 12 व 22 सप्टेंबर रोजी 2 आणि 23 सप्टेंबर रोजी एक सार्वजनिक मंडळातील गणरायाचे विसर्जन होणार आहे. Bureau report, the sting operation news, Amravati.